रंग दे बसंती चोला मेरा रंग दे बसंती चोला. स्वतःच्या लग्नापेक्षा स्वतःचा राष्ट्रधर्म महत्वाचा होता. पण आजच्या तरुणाईना तो राष्ट्रधर्म महत्वाचा नाही आहे. स्वतःचं प्रेम फार महत्वाचं आहे आणि त्या प्रेमासाठी विशिष्ट सण होतात. कोणकोणते सण होतात प्रेमासाठी? तो बेसरमचे फुलं द्यायचा कोणता दिवस असते? बेसरमचे फुलं द्यायचा हा रोज डे, असं रोज डे. <laughs> तो भालू द्यायचा दिवस टेडी डे, असं तुम्हाला बरं माहित आहे टेडी डे. <laughs> आणि सगळ्यांचा राजा आहे तो मग व्हॅलेंटाईन. आणि तो दिवस तुम्ही साजरा करता. अबे ज्याच्याकडे गिराईक असते त्याचंच बरं असते, नाही तर बाकीच्याची हनुमान जयंतीच असते. या वर्षी तर संकष्टी होती, कोणाची सुटली असन कोणाची सुटाची असन. हा, आणि यात त्याचा चौदा दिवस ताल नाही पाहायला जात. तो म्हणते हे पोट्टने पोट्टी कॅफेत जाते. आणि आजकालचे कॅफे घंट्यानं असणारे कॅफे असते. आणि हे पोट्टी लेकाची तिथं गेल्यावर बिसलेरी मागते, बिसलेरी मिनरल वॉटर मागते. हिच्या घरी म्युन्सिपाल्टीचा नळ नसते. आणि हे एकटीच दहा दहा आईस्क्रीम खाते, हा काही खात नाही. एले विचारलं तू कोण खात नाही? हा म्हणते मला आवडत नाही. अबे तुले का आवडत नाही? खिशात पैसे नाही ते सांग ना धतुऱ्या. माय बापाची कमाई. हा त्याच्यात त्याचा ताल नाही पाहिला जात. नका काढू माझी अंतयात्रा तिच्या गल्लीतून, नका काढू माझी अंतयात्रा तिच्या गल्लीतून. पोरीचा बाप म्हणते मेला तो मेला, जाताना पुन्हा एक चक्कर मारून गेला. दादा आपल्या आयुष्यात एवढं यशस्वी व्हा, आपल्या आयुष्यात एवढा यशस्वी व्हा, एवढा यशस्वी व्हा, एवढा पैसा कमवा, एवढा पैसा कमवा की ते परी काय परीचा बाप सुद्धा दादा तुमच्या प्रेमात पडला पाहिजे. दादा प्रेम व्यक्त करण्यासाठी करतात प्रपोज, प्रेम व्यक्त करण्यासाठी करतात प्रपोज. कधी असते टेडी तर कधी असते रोज, कधी असते टेडी तर कधी असते रोज. ज्या माय बापाच्या माथा मारली ना भाऊ एवढे दिवस मौज, आज त्या माय बापाला घरी जाऊन करा प्रपोज. तेच तुमच्या आयुष्यातलं रोज, तुमच्या आयुष्यातलं रोज. माय बाप ही केवळ काशी दादा, तेन जावे कोण्या तीर्थाशी. आपल्यामध्ये आदरणीय मंगलदास आप्पा बांदल यांचं आगमन झालाय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा. प्रेम व्यक्त, प्रेम केलं पाहिजे, सर्वांनी सर्वावर प्रेम केलं पाहिजे. पण ते प्रेम कोण करतंय दादा? प्रेम कोण करतंय? तीन वर्षाच्या आधी जो बाप दादा स्वतःच्या मुलासोबत बोलला होता आणि जो मुलगा बोलला होता की बाबा मी उद्या येणार आहे. जे माय तीन वर्षापासून स्वतःच्या मुलाची वाट पाहत आहे तो मुलगा उद्या येणार आहे. जे बायको प्रेम विवाह करून ज्याच्या सोबत आली होती ते बायको म्हणते माझा पती उद्या येणार आहे. लहानसा मुलगा, लहानसा मुलगा ज्या बापाची वाट पाहतोय त्याचा बाप उद्या सकाळी येणार आहे. सकाळ होते सकाळ होते, सकाळ झाल्या झाल्या हा म्हातारा माणूस काय करतो, स्वतःचे केस काळे करण्यासाठी घेतोय, स्वतःचे केस काळे करण्यासाठी घेतोय आणि त्या बायकोला म्हणतोय, त्या सीमेवरचा जवान माझा मुलगा येतोय, त्या सीमेवरचा जवान माझा मुलगा येतोय, त्याच्या समोर मी जवान दिसलो पाहिजे म्हणून हा माणूस केस काळे करतोय. दादा आठ वाजते फोन येत नाही, नऊ वाजते फोन येत नाही, दहा वाजते फोन येत नाही. या मायमाऊलीला वाटलं स्वयंपाक करून घेतला पाहिजे. हे मायमाऊली स्वयंपाक करण्यासाठी जाते, कणिक मळायला लागते, तेवढ्याच वेळात फोन खणांतो. बापाला वाटतं मुलगा आला, मायला वाटतं मुलगा आला, लहानसा मुलगा दादा माझा बाप माझ्यासाठी खेळणे आणणार म्हणून दादा मुलू मुलू डोळ्यानं वाट पाहतोय, आनंदानं नाचतोय. जसा फोन वाजला हे मायमाऊली काय करते, हातातली कणिक फेकते, धाड दिशा त्या फोनकडे धावते, फोन कानाशी लावते, समोरून आवाज येतो, पुलवामा येथे झालेल्या हल्ल्यामध्ये तुमचा पती मरण पावलाय, उद्या सकाळी तुमच्या मुलाचं पार्थिव घेण्यासाठी हेडक्वार्टर यावं. जो बाप दादा तीन वर्षापासून ज्या मुलाची वाट पाहत होता तो मुलगा या जगात नाही. जे माय चातक पक्षासारखे डोळे लावून ज्या मुलाची वाट पाहत होती तो मुलगा या जगात नाही. लहानसा मुलगा माझा बाप माझ्यासाठी खेळणे आणणार म्हणून दादा आनंदाने नाचत होता. आज त्या बापाच्या आठवणी याच्यासाठी खेळण्यासारख्या झाल्या हो. क्यों मरते हो यारो सनम के लिए, क्यों मरते हो यारो सनम के लिए, दो गज जमीन मिलेगी ना दफन के लिए, मरना है तो मरो यारो वतन के लिए, तिरंगा तो मिले कफन के लिए. दादा स्वतःच्या देशासाठी मेलं पाहिजे हो. प्रेम जरूर केलं पाहिजे, प्रेम जरूर केलं पाहिजे, पण ते प्रेम कसं केलं पाहिजे? प्रत्येकाने प्रत्येकावर प्रेम केलं पाहिजे. आईनं वडिलावर, वडिलांना मुलावर, मुलानं मुलीवर, सर्वांवर सर्वांवर प्रेम केलं पाहिजे. पण ते प्रेम क्लॉटिक आहे, पवित्र आहे. काल परवा एका माणसाला आपला बैल विकायचा असतो. ज्या बैलाची किंमत पन्नास रुपये असते, हा माणूस बैल विकायला घेऊन जातो. पहिला माणूस आल्यावर म्हणतो बैल कितीला? हा म्हणतो पन्नास हजाराला. हा म्हणतो बैल द्या. हा त्याला विचारतो तू तंबाखू खातो का? तो म्हणतो मी तंबाखू खात नाही. हा माणूस त्याला बैल देत नाही. शेवटी सत्तर हजार रुपये देणार आहे तो. हाही त्याला विचारतो तुम्ही तंबाखू खाता का? तो म्हणतो मी तंबाखू खात नाही. हा म्हणतो तुला बैल देत नाही. बाजाराच्या शेवटच्या प्रसंगी एक लाख रुपये देणार आहे तो. हाही त्याला विचार तुम्ही तंबाखू खाता का? तो म्हणतो मी तंबाखू खात नाही. अंतिम प्रसंगी एक पस्तीस हजार रुपये देणार आहे तो आणि म्हणतो की मी तंबाखू खातो. हा माणूस त्याला बैल देतो. रात्री घरी गेल्यावर बायको विचारते बैल विकला का? हा माणूस म्हणतो बैल विकला. बैल कितीला विकला? हा म्हणतो पस्तीस हजाराला बैल विकला. बायको म्हणते ज्या बैलाची किंमत पन्नास हजार होती तो बैल पस्तीस हजाराला कसा विकला? हा माणूस सांगायला लागतो जेव्हा माझा बैल जुतल्या जाईल ना, जेव्हा माझा बैल नांदल्या जाईल ना, नांदता नांदता तंबाखू खाणारा दोन मिनिटासाठी थांबेल ना, तेवढ्या वेळात माझ्या बैलाला विश्रांती मिळेल. दादा हे खरं प्रेम आहे हो, हे प्रेम केलं पाहिजे. आणि ते प्रेम त्या राष्ट्रधर्माची निष्ठा असली पाहिजे, त्या राष्ट्रधर्मावर प्रेम केलं पाहिजे. ते निष्ठा कोणाला आहे दादा?
ती निष्ठा कोणाला? वाईच्या खोऱ्यात प्रतापगडाच्या पायथ्याशी त्या भेटीचा वेळ ठरलाय. अफजल खान समोरून निघालाय. हा मावळा इकडून पपई घेऊन जातो. पपई, पपई घ्या पपई, पपई घ्या पपई. अफजल खान म्हणतो लावो पपई. पपई वर जाते. अफजल खान म्हणतो इसमें जहर तो नाही. हा म्हणतो कापायच्या आधीच का? पपई कापल्या जाते, अफजल खानाला दिल्या जाते. अफजल खान पपई खायला लागतो. तेवढ्याच वेळात हा मावळा खिशातून तंबाखू काढतो आणि मळायला लागतो. झटका मारतो, तंबाखू अफजल खानाच्या नाकात जातो. अफजल खान शिंकतो. हा तेवढ्याच वेळात मावळा अफजल खानाच्या अंगावून हात फिरतो. अफजल खान म्हणतो चल झुटे निकाल निकाल. असं म्हटल्यावर हा मावळा सरळ राजांकडे जातो आणि राजांना म्हणतो, राजा अफजल खानानं चिलखत घातला नाही आहे. हा दुसरा तिसरा कोणी नसतो, आमचा मावळा बहिर्जी नाईक असतो दादा. हे स्वतःच्या राजाबद्दल निष्ठा आहे दादा. आणि ती निष्ठा कोणाला महत्वाची आहे? ती निष्ठा दादा आमच्या आमदार महेश दादा लांडगेंना महत्वाची आहे दादा. विधान भवनात जर एक जर कोणी बोलायला लागला या भारत मातेच्या विरोधात, या छत्रपती शिवरायांच्या विरोधात, या प्रभू श्रीरामाच्या विरोधात जर बोलायला लागला, विधान भवनात भरपूर आमदार होते आणि वाघासारखे डकरणारे दादा आमचे महेश दादा लांडगेंनी विधान भवन दादा हादरून टाकलं. कारण की स्वतःच्या पदापेक्षा स्वतःच्या राष्ट्रधर्माची निष्ठा दादा आदरणीय दादांना महत्वाची होती. आणि धर्म हा शब्द आला की जो धर्म ज्या माणसामुळे अपुरा आहे ते म्हणजे धर्मवीर संभाजीराजे. त्या धर्मवीर संभाजीराजांना पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद बांधून आणण्यात येतं. औरंग्या म्हणतो पत्थर पूजा करने वाले, पत्थर पूजा करने वाले हिंदू धर्म छोड़ तेरा, प्यार मोहब्बत बसाने वाला इस्लामी ले ले तू मेरा. असं म्हटल्यावर छत्रपतींचे छावे, छत्रपतींचे छावे संभाजीराजे खळवडतात आणि म्हणतात संभाजी हजार बार जिएगा हजार बार मरेगा पर अपना हिंदू धर्म नहीं छोड़ेगा. भाऊ स्वतःच्या धर्माबद्दल धर्माभिमान होता. आणि त्या धर्मवीर संभाजीराजांना दादा काय यातना होत आहे. माता भगिनी, ज्याप्रमाणे तुम्ही घरात काकडी सोलता त्याप्रमाणे रोज संभाजी राजांचं एक शरीर सोललं जात आहे. रोज एक हात सोलायचा आणि काल जो हात सोलला होता त्या हातावर तिकटा मिठाचं पाणी टाकायचं, एवढा त्रास संभाजी राजांना आहे. रोज एक नख बाहेर काढायचं आणि काल जे नख बाहेर काढलं होतं त्या नखावर तिकटा मिठाचं पाणी टाकायचं, एवढा त्रास संभाजी राजांना आहे. शेवटची आज्ञा औरंग्या देतो, लाओ उस संभा की जीवा बाहर निकाल लाओ, पहिले उससे संभा की आंखें बाहर निकाल लाओ. असं म्हटल्यावर हातात दादा लाल कोळशात लाल झालेल्या आसन्न संभाजी राजेंसाठी तो हाशम हातात घेतोय. तर संभाजी राजेंचं लाल रक्ताने माखलेलं शरीर पाहून तो हाशम म्हणतोय, ए संभा, ए संभा, क्यों मर रहा है संभा, क्यों मर रहा है? कुछ देर के लिए औरंगजेब का कहना मान ले रे संभा, मुझसे तेरा ये दर्द देखा नहीं जाता. तेव्हा संभाजी राजे म्हणतात, हाशम तुम अपना काम करो, हाशम तुम अपना काम करो. असं म्हटल्यावर ते दोन्ही हातात असलेले लाल आसंड संभाजी राजेंच्या डोळ्यासमोर हाशम नेतोय आणि म्हणतोय, ए संभा, कुछ देर के लिए अपने आंखें तो बंद कर लो. तेव्हा संभाजी राजे म्हणतात, तुम्हा स्वार्थी लोकांचे डोळे उघडण्यासाठी आम्हा आपत्य लोकांना स्वतःचे डोळे फोडूनच घ्यावे लागे. ते धाड दिशा दोन्ही आसंड संभाजी राजेंच्या डोळ्यामध्ये टाकण्यात येतो. सर्र आवाज येतो, तांबड्या रक्ताचा पूर व्हायला लागतो. संभाजी राजेंच्या तोंडात एकच शब्द आहे, जगदंब जगदंब. औरंग्या शेवटची आज्ञा देतोय, लाओ उस संभा की जिव्हा बाहेर निकाल लाव. एवढी मोठी साखळदंड, साखळदंडाला कडी कडी संभाजी राजांच्या जिभेमध्ये टाकण्यात येतं, धाड दिशा झटका मारण्यात येतं. संभाजी राजेंची दीड हात जीभ बाहेर आहे. वळू आणि बुद्रुकला दादा संभाजी राजेंचे भेंडी कापावी त्याप्रमाणे मिलीमीटर मध्ये तुकडे करण्यात येतं. माता भगिनी घरात हार विणता त्याप्रमाणे वळू बुद्रुकचे लोक ते शरीर शिवतात. संभाजी राजेंची समाधी वडूला बांधण्यात येते. आणि आजही त्या औरंगाबादला, आजही त्या औरंगाबादला औरंग्याची समाधी जोर जोरानं ओरडतय दादा, औरंगाबाद नाही, धर्मवीर छत्रपती संभाजी नगरच. ये अकबर बाबर औरंगजेब का हिंदुस्तान नहीं है, ये छत्रपति शिवाजी महाराज, गुरु गोविंद सिंह और महाराणा प्रताप का हिंदुस्तान है दादा. आणि तुम्ही जर म्हणाल तर मी पाच मिनिट बोलतो, म्हणजे ते वेळही नव्हता लावला आज. किती बोललो? बोलू का पाच मिनिट बोलू? तुम्ही तुम्ही सांगा. बोलू बोलू दादा, बोलू का पाच मिनिट? मागची मागची हा, तुमचं बरं आहे, नाच मेरी बुलबुल तुझे पैसा मिलेगा. हा. आणि मी पाहिलं आप्पा खूप जण गेले आप्पासाहेब व्याख्यानातून, चालू व्याख्यानातून, आणि तेले माया शाप आहे, ते ज्या कार्यक्रमासाठी गेले असन तो कार्यक्रम त्याचा अयशस्वी हो. हो, आपल्याच्यातून कोणी जात नाही, जात नाही. हा. शेवटचं सांगतो आणि तुमच्यातून निघतो. आज काय सांगतो? आज आपल्या सर्वांना आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त काय सांगतो आणि तुमच्यातून निघतो. आज काय सांगतो? आज आपल्या सर्वांना त्या वास्तववादी देवाचं दर्शन दाखवतो आणि तुमच्यातून निघतो. आज काय सांगतो? कॉर्डलेस माईक आहे का?
राहू द्या आता, राहू द्या आता, राहू द्या, राहू द्या. आज आपल्या सर्वांना त्या वास्तववादी देवाचं दर्शन दाखवून तुमच्यातून निघतो. मी अजिबात म्हणणार नाही त्या पंढरीच्या विठ्ठलाला जा, त्या विठ्ठलाचं दर्शन घ्या, अजिबात म्हणणार नाही. मी अजिबात म्हणणार नाही त्या तिरुपती बालाजीला जा, बालाजीचं दर्शन घ्या, अजिबात म्हणणार नाही. पण त्या वास्तववादी देवाचं दर्शन आपल्या सर्वांना इथून दाखवतो. तो देव कसा, तो देव कसा, आज तो देव पाहायचा ना. आज काय करायचं, सर्वांनी रात्री घरी जायचं, जेवायचं, झोपायचं, जे काय करायचं, सकाळी उठायचं, सकाळी उठल्या उठल्या आपल्या अंगावरची चादर फेकायची, ज्या कोपऱ्यात तुमची आई आणि दादा त्या आईचं चरण कमल स्पर्श करायचं. तेहतीस कोटी देवांचं दर्शन तुमच्या आईपाशी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसऱ्या कोपऱ्यात तुमचा बाप असेल दादा, त्या बापाचं दर्शन घ्यायचं. आज त्या आईला विचारायचं, आई मी लहान होती त्यावेळेस कशी दिसायची? आई सांगेल, बेटा तू लहान होता, लहान होती, तुझ्या बापाकडे तुझ्या डिलिव्हरी करासाठी पैसे नव्हते रे, पण तीन ठिकाणी उसने पैसे केले आणि तुझी डिलिव्हरी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये केली न दादा, तू तुझा बाप होता. आई कोणाला म्हणतात? आत्म्याच्या ठिकाणी ईश्वराचा वास असतो, त्या आईला आई म्हणतात. मानवता उदारता लीनता जिच्या चरणी एकरूप होते त्या माय माऊलीला माऊली म्हणतात. दादा, त्या बापाची माईची किंमत कुठपर्यंत? महिला मंडळ, तुमची माहेरच्या घरात किंमत कुठपर्यंत असते? जोपर्यंत त्या माहेरच्या घरात तुमचा बाप जिवंत असतो ना दादा, तोपर्यंत तुमची किंमत असते हो. आणि एकदा का त्या माहेरचा बाप मेला ना दादा, तुमची किंमत शून्य झाल्याशिवाय राहत नाही. आजच्या दिवशी काय करायचं, त्या घरी गेल्यावर सासू सासऱ्याच्या आई वडिलाचे फोटो, अडगडीतले फोटो बाहेर काढायचे, दक्षिण दिशेच्या भिंतीवर लावायचे आणि त्या फोटोपाशी बसायचं आणि त्या आईला विचारायचं, आई मी लहान होती त्यावेळेस कशी दिसायची? आई कोणाला म्हणतात? एकशे साठ डेसिबलच्या वर जर दुःख झालं तर त्या माय मरू शकते. अशा वेळी कितीतरी डेसिबलचं दुःख सहन करते आणि तुला जन्माला घालते दादा, ती माय असते हो. बाप कोणाला म्हणतात? लहानशा मुलीला घेऊन जर बाप एका कपड्याच्या दुकानात गेला आणि आमची मुलगी नऊशे रुपयाचा ड्रेस पसंत करते आणि बाप जेव्हा खिशात हात घालते ना, याच्या हातात फक्त पाचशे रुपये असतात, तेव्हा त्या बापाची घालमेल बघण्यासारखी असते हो. तेव्हा तो बाप काय म्हणतो, मुलीला घेऊन घरी जा, रात्री आल्यावर मी तिच्यासाठी ड्रेस घेऊन येतो. हा बाप दिवसभर राब राब राबतो, रात्री तिच्यासाठी ड्रेस घेऊन जातो, पण सकाळी जेव्हा मुलगी तो ड्रेस घालून जाते तेव्हा हा बाप दादा झोपला असतो. तो बाप जाणायचा आहे. बाप कोणाला म्हणतात? नऊ महिने नऊ दिवसामध्ये एवढंस जरी ब्लड गेलं तर त्या दादा पूर्ण पुण्याचे दवाखाने पालथे घालणारा तुमचा बाप असतो हो. आणि ते माय पाहायचे असेल ना, एखादी नॉर्मल डिलिव्हरी असेल ना, त्या नॉर्मल डिलिव्हरीमध्ये त्या ऑपरेशन थिएटरच्या बाहेर दादा पाच मिनिट थांबा, त्या मायची किंमत कळल्याशिवाय राहणार नाही. त्या आई म्हणते, सर्वांच्या मुलीकडे मोबाईल आहे, सर्वांच्या मुलाकडे मोबाईल आहे, आपल्या मुलीकडे मोबाईल नाही असं म्हटल्यावर दादा जेवताना तो बाप घास सुद्धा आत गिळत नाही हो. पण sopan kanerkar सारख्या माणसाकडे जाऊन वीस हजार रुपयाची भीक मागणारा दादा तुमचा बाप असतो रे. आज घरी गेल्यावर त्या मोबाईल मधले सिम बाहेर काढा, आज घरी गेल्यावर त्या मोबाईल मधले सिम बाहेर काढा, सॉकेट बाहेर काढा. त्या सॉकेटच्या माग दादा तुम्हाला सिम दिसणार नाही हो. त्या सिमच्या सॉकेटला तुमच्या माय बापाचं रक्त आहे दादा, एवढं मात्र विसरू नका. आज आपल्या अंगावर भरजरीत कपडे जरूर आहे, पण त्या बापाची दिवाळी दादा जुन्याच कपड्यात आहे हे मात्र विसरू नका. हे कपडे पाण्यानं धुतलेले आहे, तुमच्या माय बापाच्या घामात धुतल्या दादा, एवढं मात्र विसरू नका. माय बाप कुठपर्यंत, जोपर्यंत बाप घराच्या बाहेर आहे ना, जोपर्यंत बापाची कोल्हापुरी घराच्या बाहेर असते तोपर्यंत ते घर दणदण करतो. आणि एकदा का तो घरचा बाप गेला ना दादा, ते घर सुन सुन झाल्याशिवाय राहत नाही. आज घरी गेल्यावर त्या बापाचा हात हातात घ्या, बापाच्या पायावरच्या रेषा पहा, बापाच्या हातावरच्या रेषा पहा, पण तुम्ही आज त्या बापाच्या हातावरच्या आणि पायावरच्या रेषा पाहत नाही. शेवटच्या क्षणी कोणीतरी म्हणतो तुझा बाप गेला, तुझ्या बापाच्या अंगावर एक गळवा पाणी टाक, तेव्हा त्या बापाची पाठ दादा आयुष्यात तुम्ही पहिल्यांदा पाहता रे. अरे दादा, बापाची संपत्ती महत्वाची नसते हो, बापाचा सहवास फार महत्वाचा असतो. पन्नास रुपये वाचावे म्हणून पाच किलोमीटर जा-, पायी जाणारा आमचा बाप असतो, पण पाच मिनिटं वाचावे म्हणून पन्नास रुपये खर्च करणारे दादा आम्ही लेकर आहे हो. तो बाप जाणला पाहिजे, पण ते माय बाप जाणत नाही. काही दिवसांना समोरून मुलगी फोन करते, बाबा मी माझ्या आयुष्याचा साथीदार निवडलाय, असं म्हटल्यावर तो बाप धाडकन तिथं कोसळतो. कारण की त्याच्या घरची लक्ष्मी गेली आहे, त्याच्या घरची इज्जत आज निर्माण झाली आहे. जो भाऊ बुलेट घेऊन गावभर फिरायचा तो भाऊ आज घराच्या बाहेर निघत नाही. जी आई किचनच्या बाहेर कधी न निघायची तिथं आता पोलीस बूट घालून जातात आणि विचारतात मुलगी आजच गेली की याच्या आधी सुद्धा जायची. आई निरुत्तर होते, बाप निरुत्तर होते. आणि तेच मायबाप अशा एखाद्या कार्यक्रमात गेल्यावर मागची बैल समोरच्या बैले कुचका देते, बघ तिची आई आली, बघ तिचा बाप आला. चिंता चिता समाख्याता बिंदू मात्र विशेषता, सजीवम दहते चिंता निर्जीवम दहते चिता. जिवंतपणे माय बापाचं सरण रचतो रे आम्ही जिवंतपणे. प्रेम तर त्या माय बापाने केलं होतं, पण काल परवा आलेला प्रियकर आमच्यासाठी एवढा काही महत्वाचा होऊन जातो की दादा त्या माय बापाचं नाक कटवतो रे. आम्ही कोणाच्या तरी घरची सून काय होतो, कोणाच्या तरी घरची सासू काय होतो, आणि त्या घरात गेल्यावर त्या घरचे सासू सासरे आई वडील अडगडीच्या रूम मध्ये टाकतो. तोच बाप असतो तेच माय असते दादा, हातात जिलबी घेऊन गावभर वाटत सुटते की माझ्या घरी महालक्ष्मी जन्माले आहे म्हणणारा बाप असतो दादा. पण त्या मायबापासाठी मुलगा किंवा मुलगी येत नाही. घरात कुत्रे पोचता की नाही कुत्रे, घरात कुत्रे पोचता की नाही कुत्रे, त्याप्रमाणे आपले मायबाप पोसावो. कुत्रा आशीर्वाद देणार रे दादा, पण मायबाप आजन्म आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार रे दादा. एवढंच आजच्या व्याख्यानातून घ्यायचं आहे. आजच्या महेश दादा लांडगेंच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना संकल्प करायचा आहे. दोन्ही हाताने वज्रमुठीने संकल्प करायचा आहे. दोन्ही हात वरत घ्यायचे आहे, वज्रमुठ बांधायची आहे. आम्हाला संकल्प घ्यायचा आहे. कोणता संकल्प घ्यायचा आहे? माय बापाचं नाक कटवणार नाही, माय बापाचं नाक कटवणार नाही. घरावरचा भगवा झेंडा माय बापाच्या नाकाचा शेंडा, माय बापाच्या टोपीचा शेंडा कधी गंडलू देणार नाही आणि व्यसन कधी करणार नाही आणि माय बापाला वृद्धाश्रमात कधी पाठवणार नाही. चलो बोलो जगदंब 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 जगदंब. छत्रपती खळगधर कवडी माळ चापधर वज्रतेज रुद्रस्वर जगदंब जगदंब. ठेवून द्या खाली, नको. हे काय हा टायमिंगले फार मोठं महत्व आहे. गलत हो गया टायमिंग. हो हो, तुमचंही लग्न झालंय, माझंही लग्न झालंय. ज्याचं लग्न झालंय त्याचे पार्लेजी बिस्कुट ऑलरेडीच मुरले आहे. पण तुम्ही कधी खाल्लं नसेल, योग्य वेळेत खा लागते, योग्य वेळेत चहात टाका लागते, योग्य वेळेत बाहेर काढ लागते. जास्त वेळ जर अंदर राहिलं तर विरघळून जाते, लवकर बाहेर काढलं तर कच्चं राहते. ज्याला हा टायमिंग सापडला त्याला गाण्याचाही टायमिंग सापडला जाते दादा. आज आपल्यातून जाताना आपल्या सर्वांना काय सांगतो, आज आपल्या सर्वांनी जाताना शेवटचा निरोप घेतो आपल्या माता भगिनींना शेवटचा मंत्र कोणता? पदर घे. आता नाही, आता नाही, आता नाही. भारतीय संस्कृतीचं प्रतीक तुम्ही आहे, त्याच्यामुळे पदर घे, पदरात घे. माय माऊलीचं विशाल तुमचं हृदय आहे, त्याच्यामुळे पदरात घे. पदर खोच. प्रियंका आणि अंकिता सारखे हत्याकांड आपल्यामध्ये होता, त्याच्यामुळे पदर खोचला पाहिजे. आणि आपल्या सर्वांना जाताना शेवटचा मंत्र कोणता? आज घरी गेल्यावर जिथं तुम्ही झोपता की नाही झोपता, वर्त लिहायचं काय? मरा लागते. रात्री झोपताना वाचायचं काय? मरा लागते. काही कोणाचं अहित करण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. रात्री पुन्हा यायचं, वाचायचं काय? मरा लागते. काही कोणाच्या पोरीले मिस कॉल देण्यात मजा नाही, कारण की मरा लागते. काही कोणाच्या प्लॉटवरचे गोटे सरकवण्यात मजा नाही, कारण की मरा.